हा.
I love you.
अय्यो.
आज या साडीमध्ये लय सुंदर दिसते तू.
खरंच?
हा
तू पण तसा लय भारी दिसतोस म्हणा.
मग आहेच की मी भारी तुझ्यासाठी.
बरं ऐक ना, अं, मला ना खूप दिवसांपासून कुठंतरी बाहेर असं थंड ठिकाणी फिरायला जावं असं वाटतंय.
हा थंड ठिकाणी कुठे जायचे मग सांग की मला, नेतो तुला मी.
हा. हम्म, आता एवढा उन्हाळा आहे म्हटल्यावर वॉटर पार्कला जाऊया.
वॉटर पार्कला?
हा.
अगं जाऊ ना, तिथे आईस्क्रीम सुद्धा खाऊ, कळलं का?
आई शपथ, खरंच?
हा मग
किती चांगला आहेस रे तू.
अगं, तू आपला जीव आहे आणि तुला फिरवायचं नाही असं होईन का?
कधी बोलला नाहीस मला तू.
आता अगं, लय प्रेम आहे.
एवढं प्रेम आहे होय तुझं माझ्यावर. तसं माझं पण आहे म्हणा तुझ्यावर प्रेम, पण मी कधी बोललेच नाही तुला.
हा. आता तुझी तशी धाडस नाही झाली तशी माई कस काय धाडस होईल?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग केव्हा जायचं?
हम्म, आता तुझ्यावर आहे, तूच नेणार आहेस ना मला.
अगं मी आता म्हणले तरीच नेईन तुला लगेच, तुझी तयारी पाहिजे.
काय बोलतोस?
हा मग हा मग चालते ना, उरक ना लवकर.
मी लगेच तयारी करून येते मग. किती चांगला आहेस तू करण.
बरं उरक उरक, जाऊ मग आता.
चालतंय. बरं ऐक ना, अं, तू म्हणतोस ना तुझं माझ्यावर प्रेम आहे,
हा हा
मग ते तीन प्रेमाचे शब्द बोल की.
आईला ते नाही येत मला. मला काय म्हणतात मला सांग मग म्हणतो.
बोल की करण.
अगं मला नाही माहिती काय म्हणतात, तू सांग मग मी म्हणतो.
I love.
I ल
पुढचं येत नाही का?
काय असतं पुढे?
You.
You ए कुत्रा आहे मी.
बोल की, बोल की मग. मग मी लवकर तयारी करून येते, बोल की.
आता हे बोली ते बोलायचं का?
हा हा.
I love you.
अय्यो. बरं चल, मी लवकर तयारी करून येते.
बर हा ये ये लवकर ये.
हा चल.
हा Bye bye.
Oh my God, करण्या आणि पिंटू शेटच्या बायकोला I love you.
नाही, ड्रायव्हर बी कुठे गेलाय काय आई टायमाला सगळे गायब होत्यात. जाऊन दे आता, मलाच जायचंय म्हणल्यावर मलाच पुसायला लागेल. पटापटा पुसून घेतो, लवकर जाता येईल.
हे, पिंटू शेट काय करायले?
अ, गाडी पुसतोय, जरा फिरायला जायचंय बाहेर.
फिरायला जायले का?
हा.
कुणासोबत?
आता कुणासोबत जाणार आहे बंड्या? बायको सोबत जाणार आणि कुणासोबत जाणार?
<laughs>
काय झालं?
तुमची बायको तिकडे लोकाला I love you म्हणायला लागली, तुमची बायको गेली वॉटर पार्कला.
काय?
<laughs> पिंटू शेट तुमच्या बायकोचं लफड आहे, लफड.
ए बांड्या, अरे काय टाळी द्या, काय बोलतोय ते कळतंय का तुला?
द्या टाळी द्या. अहो खरं म्हणतोय मी. हा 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 काय तो सीन होता भारी. तुमच्या बायकोने असा हातात हात घेतला होता, तुमची बायको असा हातावर हात फिरवीत होती आणि पुन्हा तुम्हाला सांगतो असं काय.
तुला कळतंय का? मा अरे गावच्या होणाऱ्या सरपंचाची बायको आहे ती.
मग त्याच्याविषयीच बोलतोय मी. तुमच्या बायकोच लफड चालू आहे, लफड फक्त मुके घ्यायची बाकी होते.
तिच्याविषयी बायकोचं लफडं चालू होतं माझ्या.
हो.
एक काम कर, जा तू, जा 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 तू, मी बघतो माझ्या बायकोचं कोणासोबत लफडं चालू आहे आणि काय चालू आहे. आता लय झाली याची नाटकं. कोमले,
थांब ना करण, पुढे कुठे चाललाय? थांब माझ्यासोबत.
अरे गाडी सुटेल, चल लवकर.
अयो काय भाऊजी, मस्त गॉगल बिगल टोपी घालून कुठे चालले?
कुठे म्हणजे सुकलेल्या फुलाला टवटवीत करून आणतो ना.
म्हणजे नेमकं कुठं?
अहो पाण्यात बुचकाळा आणतो वॉटर पार्कच्या.
वॉटर पार्कला चालले होय. बघू कोणतं फुल.
हा
अयो हे फुल आहे होय, कोमल वहिनी. चालतंय आता तुम्हाला
जाने आपली ती जीव सुद्धा आहे तिच्यात आपला लय.
चांगलंय,
बरं जाऊ वहिनी, उशीर होईल आम्हाला.
चालतंय, तुम्हाला पटतंय तर काय आम्ही बोलणार आहे कोण.
हा चल चल.
जावा जावा.
अरे आज चल की चष्मा घालू दे मला.
भैया.
माझ्यासोबत धोका, पिंटू शेट सोबत धोका. तुला सुट्टी.
ओ पिंटू शेठ, अहो बरं दिसतं का हे? मला तर अजिबात पटलेलं नाही बाबा. आपण गावातले एवढे प्रतिष्ठित चांगली माणसं, त्यांच्या घरी असं होतंय, छे अजिबात देखवत नाही. अहो तुमची बायको, तिला काय लागतंय काय नाही लागत, काय पाहिजे काय नाही पाहिजे, ती जरी सांगत नसेल तर आपण विचारायचं, काळजी घ्यायची, लक्ष द्यायचं. पण असं अहं, आपल्याला नाही पटलं.
काय झालं मंदाबाई?
काय झालं म्हणून काय सांगू, तुमची बायको कोमल आणि आमचे करण भाऊजी दोघ जण वॉटर पार्कला गेले तर.
करण्या म्हणजे तू सरपंचाचा गडी का?
हा तेच तेच,
मला मला वाटलंच ह्या सगळ्या कारस्थाना माग सरपंचच असणार आहे. करण्या फक्त नाम मात्र आहे, पण ह्या लफड्यामध्ये सरपंचच आहे. मी आता सरपंचाला बी सुट्टी देत नाही आणि त्या करण्याला आणि त्या कोमला कोणाला सुट्टी देत नाही.
ते काय मला माहित नाही, पण बघा बाबा लक्ष द्या जरा.
बघतो आता माझं मी काय करायचं ते. सरपंच, एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण बघून घे, सगळं बघून घे, सुट्टी देणार नाही. हे बघ, मला माहितीये माझ्या बायकोचं आणि करण्याचं लफडं चालू आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही, मी बघून घेईन काय करायचं ते.
अयो पिंटू शेट, तुमच्या बायकोचं करण्याचं लपडं चालू आहे हे मला आत्ता कळत आहे.
मी तुला माहित नव्हतं का?
नाही काय तुमच्या बायकोला एक कळत नाही राव, माझ्यासोबत लपडं करायचं तर करण्यामध्ये काय बघितलं काय माहिती.
करण, माझा नवरा आला.
हा येऊ दे की. अरे
तुला ना तुला नंतर बघतो, पहिला तुला बघतो. अरे हा अख्ख्या गावात लफडं करायला माझीच बायको भेटली का? हा
ओ पिंटू शेठ, हालायचं बिलायचं नाही, तुम्हाला आता सांगतो मी, कळलं का? तुमच्या बायको तर माझ्या प्रेम आहे, माझं तिच्यावर आहे, कळलं का?
अरे कसलं बोडक्याचं प्रेम करा तुमचं, कसलं कसलं प्रेम, कसलं प्रेम, हा कसलं प्रेम रे तुमचं, कसलं प्रेम, कसलं प्रेम, हा?
हाणायचं नाही अजिबात. ए, आयला. ओ, ओ, पिंटू शेठ,
कसलं प्रेम.
ओ पिंटू शेठ, माझा करा. ओ पिंटू शेठ, नाही ना, नाही ना पिंटू शेठ, नका ना. आयो नका ना माझा, ओ पिंटू शेठ, पाया पडतो तुमच्या, नका ना, आयो आयो नका ना, आयो नको पिंटू शेठ, आयो आयो आयो, आयो नको ना, ओ पिंटू शेठ नको, आयो बाय, I, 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 ओ
ए करण्या, ए करण्या, ए उठ, ए करण्या उठ ना. ए अरे काय चाललंय, मागापासून म्हणतोय पिंटू शेट नको, मारू नका मारू नका, काय केलं मी तुला?
अयो स्वप्न होत वाटते राव, वाचलो.
कसलं स्वप्न बघितलं असलं?
अहो पिंटू शेठ, लय भारी स्वप्न पडलं तुमच्या घरातलं मला, आणि इथंच पडत का तुमच्या घरापाशी मला स्वप्न.
पण स्वप्न काय पडलं ते तर सांग ना.
अं, तुम्ही आणणार नाही ना मला?
बघू पहिलं सांग, मग काय करायचं बघतो.
हा, बरं ऐका ना.
च्या आईला ह्याच्या तुला किती वेळा सांगितलं, हा? माझ्याच दरवाज्यात झोपतो, माझ्याच इथं झोपतो आणि माझ्याच बायकोला स्वप्नात बघतो. इकडे तू, इकडे तू, हा? माझ्याच बायकोला बघतो. तू असं ऐकणार नाही, तुला आहे ना, तुला केसच करणार, तुया केसच करणार आहे. मायला बावट झालंय निकळ.
गोळ्या, आता कसं काय झालं लाईटीचं काम?
काय सरपंच? हा सरपंच, एक नंबर लाईटीचं काम झालं बरं का.
हा
तसं बी इथं गरजच होती एक लाईटीच्या खांबळ्याची, लय अंधार होता इथं.
हा, लय जणांचं चाललं होतं चौकात अंधार चौकात अंधार.
हा
मग आहे ना झेडपीला एक प्रस्ताव दिला, साहेबांनी दिला काम.
हा हायला भारी राव सरपंच, तुम्ही गावात आहे ना जोपर्यंत तोपर्यंत आपल्या गावाला काहीच कमी पडणार नाही.
<laughs> पण गोळ्या, आपल्याला यायचं आहे ना संध्याकाळचं लाईट लावायला आणि सकाळचं बंद करायला एक माणूस लागेल राव.
हा मग ठेवू ना सरपंच, एवढं काय तेव्हा.
आईला मग
हं, मी रात जाईन, एवढं काय.
करशील ना?
हा मी चालू बंद करीन जाईन.
चालतंय, मग काय टेन्शन नाही.
ओ सरपंच, ओ सरपंच, मला वाचवा राव, ते पिंटू शेठ मला हाणते.
काय झालं पिंटू शेट?
हा, अहो त्याच्या बायकोला घेऊन मी फिरायला गेलतो म्हणून वाटर पार्कला.
तुला काय म्हणते पिंटू शेट? अरे करण्या, तुला काही लाज लाज्जा काय आहे का नाही रे? आता पिंटू शेटच्या बायकोला कुठे फिरायला घेऊन जात असतात का?
अहो मी खरं खरं नाही घेऊन गेलो, स्वप्नात घेऊन गेलतो.
स्व- अरे करण्या, स्वप्न मग अरे स्वप्नात कुठं फिरायला घेऊन जातेत का?
सांग गोळ्या, सांग, तूच सांग.
अहो सरपंच ते नाही का मनी दिसते ते ध्यानी बिनी काय आहे ना ते.
मनी वसे ते स्वप्नी दिसे.
हा ते पिंटू शेठ म्हणते तू आता खरं खरंच माझ्या बायकोला घेऊन गेलता राव.
बरं मी काय म्हणतो, तू स्वप्नात गेलता ना, ते स्वप्न असतंय, स्वप्नाचं काही खरं नसतंय, स्वप्नात काही पण दिसत आहे,
हा हा,
हा.
टेन्शन नको घेऊ.
अहो टेन्शन नका घेऊ, ते पिंटू शेठ आले मला आलाय राव. मी आता हे गाव सोडून जातो आणि तुमचं काम पण सोडून जातो. आता मी जातो हे गाव सोडून पळून.
ए
ए करण्या, अरे ऐक, अरे यो
गोळ्या, हाय ना तसं काय ऐकणार नाही.
हं.
मी तुला एक आयडिया सांगतो, तसं कर.
काय होत?
हा हा ठीक आहे, चल चल.
हा चालतंय.
करण्या इकडं बघ,
काय अरे भूत, अयो.
एका दिन तुला भूत बीत काढ चल.
ए, का रे बांड्या?
काय काढू?
पैसे काढ.
कसलं पैसे?
माझे पाच लाख रुपये काढ.
कवा घेतले ब्या?
काल रात्री मला स्वप्न पडलं होतं आणि त्या स्वप्नामध्ये माझ्याकडून तो पाच लाख रुपये घेतलेस, ती पैसे काढ.
ए बांड्या, मग स्वप्नात पैसे घेतला काय खरं असतं का तेव्हा?
खरं असतं का? तर पैसे दे.
ए मी नाही देत, पण नको नका माझं.
देत नाही. ए बघ, मी पैसे घेतल्याशिवाय तुला सोडणार नाही अजिबात.
ए बांड्या, स्वप्नात पैसे घेतले काय ते खरं घेतात का? मी ना खरं खरं नाही घेतलं, जातो इथून.
पैसे घेतल्याशिवाय सोडित नसतो आपण. हा, घरी येऊन घेत असतो.
हा, मी नसतो देत, जा पळ. हा, जा. ए, ल- घाबरलो. अयो अयो अयो, अण्णा अण्णा, अयो, अरे, ओय, काय आहे?
हे बघ, काल रात्री मला स्वप्न पडलं होतं, त्या स्वप्नामध्ये तुम्हाला इतकं आणलं होतं. आता आपली फिटन फाट झालेली, परत माझ्या वाटा जायचं नाही, तुला आधीच सांगतोय मी.
अरे तुझ्या तुका डोक्यावर पडला काय ना का? स्वप्न आलो काय खरं खरं आणतात का?
खरं खरं आणतात का मग? हे बघ, फिटन फाट झाली, आता तू जास्त बोलू नको, मी पण जास्त बोलत नाही, आपला विषय संपला.
अयो, कुणी येते मला आणत जाते, कुणी येते पैसे घेऊन जाते राव, काय करत आहे राव? अयो काय करा
ओ भाऊजी, अहो काय तुम्ही इथं बसले?
का होई?
मी तुम्हाला अख्खं गावभर शोधते की तिकडं.
कशा होत मला?
ते पैशासाठी
कसले पैसे?
काढा पैसे, काढा पहिले पैसे काढा.
कसले पैसे काढू वहिनी?
पंधरा लाख रुपये.
ओ मी का घेतलं पण?
आपला झाला की कालच व्यवहार शेतीचा, तुम्ही आमची एक एकर शेती घेणार आहे.
शेती घेणार आहे?
हा
आणि मी का आणतो शेती घ्यायला?
काल चालते की माझ्या स्वप्नामध्ये, काल मला स्वप्न पडलं त्याच्यात तुम्ही आमची एक एकर शेती घेणार आहे, व्यवहार झाला आपला सगळा.
अहो वहिनी, तुम्ही एवढे शिकले सावरलेले आणि तुम्ही कुशाल स्वप्नातलं खरं करता राव. स्वप्न बघितलंय तुम्ही, हा. स्वप्न काय खरं असतं का?
ते काय मला माहित नाही भाऊजी, मला पंधरा लाख रुपये पाहिजे, आपला व्यवहार झाला, मला काय बोलू नका बाकीचं, पैसे द्या.
अ वहिनी, इथं रुपया नाही मला विष खायला, तुम्हाला पंधरा लाख रुपये कुठून देऊ?
ओ असा व्यवहार नाही मोडू शकत तुम्ही भाऊजी, थांबा तुम्ही थांबा.
ओ ओ करण भाऊजी, आमच्या ह्यांना बघितलं का तुम्ही?
ओ ओ कोमल वहिनी, तुमच्या आहे ना हात जोडून पाया पडतो राव, पण माझा आहे ना ओळख नका देऊ.
ओ ओ काय झालं तुम्हाला? असे
मी चालू गाव सोडून तुमच्यामुळं.
काय झाले?
ओ भाऊजी अहो थांबा, ऐका थांबा की.
ओ ओ ताई, काय झालं?
कुठे काय झालं? अहो ते भाऊजींना पकडत होते मी, काय झालं?
अं, तुम्ही आमच्या ह्यांना बघितलं का?
नाही बघितलं, आपण नंतर बोलू. ओ भाऊजी अहो थांबा,
काय चाललंय उगाच?
बंडू, गोळ्या पण शिकल्या रे माझ्यासारखं पाय पाय टाकायला.
हा आईला खरं शिकला की गोळ्या.
काय
उठ बरं, मला जमते का बघू पायर पाय टाकून बसायला.
तो सरपंच सांगा त्याला.
<laughs> एकदा उतरल्या परत चढता येईल का त्याला?
हेला.
तुलाच ब- बसावं लागेल.
हा तेवढा आहे. भारी बसले ते बघ ना.
बरं काय चाललंय तुमचं कामधंदा?
मस्त आहे.
ओ भाऊजी थांबा.
अ सरपंच मला वाचवा राव.
काय झालं?
अहो इमानदा स्वप्न बघ ती, आणि स्वप्नामध्ये तू एक एकर वावर घेतले आणि पंधरा लाख रुपये दे. आणि ते पांड्या सकाळी तसंच करीत होतं, मला मा पाच लाख रुपये घेतले स्वप्नात, ते दे मा मला. आणि कवा घेतले?
मग घेतले नाही का?
आणि तुषार म्हणलं स्वप्न तू मला हाणले, त्याने मला लय हाणले. मला सांगा आता, याला सांगा तुम्ही, स्वप्न काही खरं असतं का?
ए खरं असतंय का? खरं असतंय स्वप्न. मला पाट पाट पडलंय.
गोळ्या गोळ्या
गे बस सरपंच सांगा तुम्ही राव त्यांना.
सर पाच लाख रुपये द्यायला होता.
गोळ्या
अरे थांबा जरा.
गोळ्या, आता तूच सांग रे त्याला.
अरे करण्या, हे असं काय नाही, हे सगळं खोट आहे.
आपण याला कळत नाही ना ते, त्यांना सांगतोय ना स्वप्न एक वाटा असत.
अरे मग
बर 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 आता तू यांना सांगतो स्वप्न खोटं असतंय, स्वप्नामध्ये घडलेलं खरं नसतंय.
हा
मग तू मागाशी पळत आला आमच्याकडे, काय म्हणला पिंटू शेटचं असं असं झालंय, पिंटू शेटच्या बायकोला मी वॉटर पार्कला फिरायला गेलो म्हणून पिंटू शेटने मला लय मारले आणि मी आता गाव सोडून जाणार आहे. मग हे तुया कुठं होतं? स्वप्नातच होतं ना मग?
हा ना सरपंच, खरंच स्वप्नच होते माया,
हा मग ते काय होतं?
स्वप्नच होत ते.
स्वप्नच होतं ना.
हा.
मग तू काय घाबरला एवढा?
आहे ना.
तू पार गाव बिव सोडून निघायला लागला पार. मला गावात राहायचंच नाही, मी गावात सोडून जातो. आ? मला तुमचं काम पण नको.
नाही नाही आता नाही सोडून जाणार.
नाही सोडून जाणार ना?
नाही नाही आता वावरात जातो, काम करतो.
मग आता काय करणार? करतो ना?
हा चालेल.
हा मग जा.
जपत. <laughs>
गोळ्या हायला आपली आयडिया भारी कामाला आली हा.
हा
एक नंबर सरपंच.
तुला सांगितलं असं असं कर आणि तू सगळ्यांना सांगितलं यांना, आहे का नाही?
<laughs>
हा मस्त मस्त.
मस्त मस्त सरपंच, भारी झालं भारी झालं.
ब- बंडूनी पण मस्त केलं.
मग
आला आता त्याच्या लक्षात.
आलं ना?
हा
चालतंय, चला.
चालतंय.
येऊ का मग?
अं, चला तुम्हाला लिंबू सरबत पाजतो, ऊन ऊन झालेलं आहे.
हो, चला चला
बरं चला मग.
हा
चला चला.
चला.
चला.